उध्दव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मुंबईत एक भव्य नोकरी मेळावा माजी मंत्री आणि आमदार अनिल परब यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आला. या मेळाव्याला मुंबईतील तरुणांकडून मोठा प्रतिसाद मिळाला असून दहा हजारापेक्षा अधिक तरुणांना रोजगाराची संधी मिळवून देण्याचे शिवसेनेचे उद्दिष्ट आहे. या नोकरी मेळाव्यात मुंबईतील विविध विधानसभांमधून ऑनलाईन अर्ज करण्यात आले होते. मालाड येथील अनेक तरुणांना रोजगार मिळवून देण्याचे महत्त्वपूर्ण कार्य माजी नगरसेविका संगीता संजय सुतार यांच्या मार्गदर्शनाखाली पार पडले. जागृत महाराष्ट्र न्यूजशी बोलताना महिला संघटिका मनाली चौकीदार आणि युवा नेते अंकित सुतार यांनी या उपक्रमाबद्दल माहिती दिली. यावेळी त्यांनी शिवसेनेचे योगदान अधोरेखित करत शिवसेना नेहमीच सामान्य नागरिकांच्या सेवेत असल्याचे सांगितले.
हा अतिशय उपकृत कार्यक्रम अनिल परब साहेबांनी आयोजित केलेला आहे.
ओरिजिनल लेटर तुमच्याकडे आहे. योगेश मोरे. शिवसेनेचा कार्यकर्ता योगेश मोरे कुठे असेल तरी माईकचा संपर्क साधायचा आहे.
आपण आतापर्यंत बघतो की सगळीकडे फक्त रोजगार मेळावे घेतले जातात, परंतु रोजगार देणारे मेळावे हा माझ्या तरी बघण्यातला हा पहिलाच मेळावा आहे की जिथे दहा हजाराच्या वर प्रत्येकाला खात्रीशीर रोजगार दिला जाणार आहे असा हा मेळावा पहिल्यांदाच घेण्यात आलेला आहे.
त्याच्याकडे ओरिजिनल लेटर आहे.
संपूर्ण मुंबईतून यासाठी भरघोस तशी नोंदणी पण झालेली आहे आणि त्या वेगवेगळ्या मोठमोठ्या कंपन्या किंवा फक्त शिक्षित मुलांसाठी मुलींसाठी नव्हे तर जे मुलं आठवी दहावी झालेले आहेत, दहावी बारावी झालेले आहेत, अशांसाठी सुद्धा काही हेल्परच्या हिशोबाने असतील असे असे रोजगार सुद्धा उपलब्ध होणार आहेत. तर ही फारच एक चांगली योजना आहे आणि आम्हाला याचा सार्थ अभिमान आहे की हे सगळं काम आमच्या उध्दव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या अंतर्गत केलं जात आहे.
ठाण्यामध्ये काही व्यवस्थापक पाहिजे आहे, त्यांच्याकडे सूचना सूचना आहे की आपण जे सकाळी जबाबदारीने काम पार पाडत होतो त्याच पद्धतीने कार्यकर्त्यांनी पदाधिकाऱ्यांनी जबाबदारी घ्यायची आहे.
अनिल परब साहेबांना यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि आम्ही सगळ्या विभागाने, प्रत्येक विभागाने नोंदणी करण्याचं आणि याचं काम केलेलं आहे.
कोणीही अफरातफरी इकडे झाली नाही पाहिजे याची काळजी घ्यायची आहे.
सगळ्या मुलांना, मुलींना, बेरोजगारांना नोकऱ्या मिळाव्यात आणि नोकरी मिळाली की ते सिद्ध होतं की खरा सरकार कोण सांभाळू शकतं ते, आणि यातनं यश आम्हाला नक्की मिळेल ही मला अपेक्षा आहे.
आयोजक सन्माननीय शिवसेना नेते अनिल परब साहेब यांच्याकडनं सूचना आहे, ज्या जबाबदारीने आपण संपूर्ण सकाळपासून मेहनत करताय ते काम व्यवस्थित संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पार पाडायचे आहे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
मीडियाच्या प्रतिनिधींना पार पाडली होती. माझ्या सर्व कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना सूचना आहे की योग्य रीतीने इंटरव्ह्यू प्रत्येकाचा झाला पाहिजे, यासाठी जे मेहनत घेत आहेत त्यांनी आपली जागा सोडता कामा नये.
नवी वाटण नवी संधी हे आपल्या आपले लाडके आमदार व उच्च विभाग प्रमुख अनिल परब साहेब यांच्याकडून आयोजित केलं होतं. फक्त मालाडच नाही तर मला वाटतं मुंबईचे दोनशे सत्तावीस शाखेमधनं सर्व पदाधिकाऱ्यांनी बहुतेक सर्वांनीच मेहनत केली आणि आपण हे जसे साहेब बोललेच आता स्टेजवर की
लक्षात येते आपण सकाळपासून आलेला आहात. मीडियाची काही गैरसोय झाली असेल तर क्षमस्व. सर्व साधारण सहा दिवसात आपण पंधरा हजार फॉर्म नोंदवले गेले त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये आता बारा वाजेपर्यंत साहेब म्हणाले सहा हजार लोकांना आपण शॉर्टलिस्ट करून आपण त्यांना आणि त्याच्यामध्ये दहा लोकांना आपण स्टेजवर उद्धव साहेबांच्या हस्ते व आदित्य साहेबांच्या हस्ते फॉर्मही दिले आहेत. ही सगळ्यात मोठी गोष्ट शिवसेनाची असते. जसं आपण बघितलं, या अडीच वर्षापासून सगळे रोजगार आपले महाराष्ट्राच्या बाहेर चालले आहेत. ही जी सरकार शिंदे सरकार आहे ती फक्त आपल्याला वचन देते की आम्ही रोजगार देऊ, अमुक देऊ, तमुक देऊ, पण अडीच वर्ष झाली एवढा मोठा आयोजन मुंबईमध्ये ही शिवसेनाच करू शकते आणि ते आज शिवसेनानी करून दाखवलेलं आहे. साहेब, याच्या आधी महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये तर मी तर खूप छोटा आहे याच्यामध्ये, माझं वय फक्त तीस वर्षाचं आहे, मला राजकारणी एवढा अनुभव नाही आहे, पण माझे जे वरिष्ठ आहेत ते पण आम-, आप-, तुम्हाला सांगतील की असं महाराष्ट्राच्या सुवर्ण इतिहासामध्ये कधी झालं नव्हतं. चक्क डेप्युटी स्पीकर, महाराष्ट्राचा डेप्युटी स्पीकर तिसऱ्या माळ्यावरनं उडी मारतो, एक आदिवासी माणूस उडी मारतो आणि सांगतो की बाबा मी पहिले एक आदिवासी मनुष्य आहे का, शंभर मुलं मंत्रालयाच्या बाहेर पंधरा वीस दिवसापासून बाहेर उभी आहेत, त्याची मागण्या पूर्ण होत नाही आहेत आणि शेवटी एक डेप्युटी स्पीकरला अजित पवार गटाचे एनसीपीचे डेप्युटी स्पीकर, मग आपले आमदार बीजेपीचे, एक खासदार बीजेपीचे, हे तिघं काल तुम्ही बघितलं असेल की मंत्रालयाच्या तिसऱ्या माळ्यावरनं उडी मारतात. संरक्षण जी जाळी असते त्याच्यामुळे ते वाचले, त्यांना काही जीवन झाली नाही. जेव्हा त्यांना विचारलं बाबा तुम्ही उडी का मारताय, तर ते बोलतायत की आम्ही किती दिवस झाले आपले जे दाढीवाले मुख्यमंत्री आहेत ते आम्हाला भेटत नाही. हा एक डेप्युटी स्पीकर बोलतोय महाराष्ट्राचा, आणि म्हणून तुम्हाला बोलतोय सामान्य नागरिकची काय परिस्थिती होते याच्याशिवाय दुर्दैव नाही आपलं. धन्यवाद.
जागृत महाराष्ट्र न्यूज संपादक अमोल भालेराव.
जागृत महाराष्ट्र न्यूज चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.